हॅलो, मी DrAshwini आणि आपण आज बघूया की रागात प्रतिक्रिया न देता कृती कशी करावी. माझ्याकडे खूप पेशंट येतात जे म्हणतात की मॅडम, आम्हाला खूप राग येतो आणि आपण रागात अशा काही गोष्टी करून बसतोय त्याचा नंतर आम्हाला पश्चाताप होतो. पण राग तर सगळ्यांनाच येतो, पण प्रश्न असा आहे की रागात करावं काय, कसं वागावं? तर रागात तुम्ही ह्या 3 गोष्टी करू शकता. पहिली, थोडा वेळ घ्या, थांबा. समोरच्याला म्हणा की मला खूप राग आला आहे, मला थोडासा वेळ हवा आहे, आपण नंतर बोलूया का? ह्यानं तुमचं डोकं शांत होईल आणि तुम्ही शांतपणे विचार करून बोलाल, संवाद साधाल किंवा निर्णय घ्याल. दुसरी, 4, 7 आणि 8 तंत्र. म्हणजे 4 सेकंदासाठी दीर्घ श्वास घ्या, 7 सेकंदासाठी रोखून धरा आणि 8 सेकंदासाठी सोडून द्या. ह्यानं तुमचं पॅरासिम्पॅथेटिक सिस्टम ॲक्टिव्ह होईल आणि तुमचा राग हळूहळू हळू कमी व्हायला लागेल. तिसरी गोष्ट, एका पेपरवर सगळं लिहून काढा जे तुमचे विचार असतील, त्यानं तुमचं डोकं शांत होऊन तुमचा राग कमी व्हायला लागेल. केव्हा तुम्ही चालूही शिकता त्यानंही तुमचा राग कमी व्हायला मदत. मग आजपासून ठरवा, मला राग येईल पण मी त्याचं उत्तर शांतपणे देईन.